HADGAON येथे विविध ठिकाणी शहात्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. संपूर्ण भारतामध्ये शहात्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करत असताना हदगाव तालुक्यामध्ये तालुक्याचे गटविकास अधिकारी कस बळवंत यांनी सकाळी सात वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ध्वजारोहण केले व तालुक्याचे तहसीलदार तथा दंडाधिकारी सुरेखा नांदे यांनी सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनी ध्वजारोहण केले व तसेच तालुक्याचे उपविभागीय अधिकारी अविनाश कांबळे यांनी सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटांनी आपल्या कार्यालयामध्ये ध्वजारोहण केले. या ध्वजारोहण कार्यक्रमाला हिंगोली लोकसभेचे माजी खासदार सुभाष वानखेडे, हदगाव हिमायतनगर विधानसभेचे आमदार बाबूराव कदम कोहळीकर हे उपस्थित होते.
आज आपण सर्वांनी शहात्तरावा भारताचा शहात्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा केला. या निमित्ताने तहसील कार्यालय हदगाव या ठिकाणी माननीय आमदार महोदय हजर होते. तसेच माझ्या तहसीलचा सर्व स्टाफ, माझे सगळे एच ओ डी आणि माझा स्टाफ, आम्ही सर्वांनी तहसील स्तरावर ध्वजारोहण केलेलं आहे. आणि या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने मी सर्व जनतेला, तालुक्यातील सर्व नागरिकांना मी शुभेच्छा देते. तसेच या ठिकाणी माननीय आमदार महोदय यांच्या हस्ते एक चेकचं देखील वाटप केलं आम्ही, गोपीनाथराव मुंडे शेतकरी अपघात विमा योजना. या निमित्ताने मी सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांना सांगेल की आपण शेतकरी आत्महत्यामध्ये जास्तीत जास्त प्रकरणं येतात, तर ती प्रकरणं कमी व्हावीत आणि शेतकऱ्यांना त्यांचे दैनंदिन शेतीची कामं असोत किंवा दुसरी कामं असोत करताना अपघात घडतात आणि या अपघातामध्ये जीवितहानी होते. तर ही जीवितहानी झाल्यानंतर त्या शेतकऱ्यांनी एक महिन्याच्या आत आपल्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयामध्ये आपलं ॲप्लिकेशन द्यावं. त्यांना सानुग्रह अनुदान म्हणून दोन लाख रुपयापर्यंतची मदत शासनामार्फत देण्यात येते. तरी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी अपघात झाल्यानंतर आपले अर्ज या कार्यालयाकडे द्यावेत.
काय शुभेच्छा देतात?
आज शहात्तरावा प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त मी सर्व सब डिव्हिजनमधील लोकांना शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त मुख्य शासकीय ध्वजारोहणाचा कार्यक्रम घेण्यात आला. या निमित्तानं परत एकदा मी सर्व जनतेला प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो.
गोपीनाथ मुंडे सानुग्रह योजना ही काय असते शेतकऱ्यासंदर्भात काय?
ठीक आहे.
हां, माननीय गोपीनाथ मुंडे साहेब यांच्या नावाने अं, जे शेतकरी आहेत त्यांच्या नावाने शासन पूर्वी अं, क- विमा कंपनीकडे विमा भरायचा, मात्र गेल्या वर्षीपासून अं, शासन स्वतः या अपघात जे अं, अशा शेतकऱ्यांचे झालेले आहेत त्यांच्या त्यांच्या नावाने त्या दोन लाख रुपये अनुदान आपण संबंधित शेतकऱ्याला देतो. याच्यामध्ये शेतामध्ये काम करताना अपघात झाला असेल किंवा रस्त्यानं अपघात झाला असेल, वीज पडला असेल किंवा एखाद्या पाण्याचा हल्ला वगैरे अशा विविध बाबीमध्ये जे शेतकरी आहेत त्या त्यांचा अपघात झाल्यानंतर त्यांना शासनाकडून मदत म्हणून एक दोन लाख रुपयाचा आपण अनुदान दिला जातो. याच्यामध्ये मृत्यू पावला तर दोन लाख रुपये आणि जर समजा आपला एखादा अवयव निकामी झाला तर त्याला एक लाख रुपयाची मदत आपल्याला शासनाकडून दिली जाते. पूर्वी कंपनीकडून होती, आता शासनाकडूनच ही मदत देत दिली जाते. याचे माननीय तहसीलदार हे अध्यक्ष असून तालुका कृषी अधिकारी हे सदस्य सचिव आहेत. जे शेतकरी ज्यांचा अपघात झालेला आहे तर त्या स्थानिक पातळीवर आमचे जे गावचे कृषी सहाय्यक आहेत किंवा कृषी पर्यवेक्षक आहेत यांच्या मार्फत आपण तिथं आपण शक्यतो पोहोचून ही योजनेची आपण माहिती देतो. फक्त याबाबत शेतकऱ्यांना एवढंच आव्हान आहे की बरेच वेळेस अपघात झाल्यामुळे आपण दुःखात असतो, तर आपण ते पोलीस कंप्लेंट आणि पोस्टमार्टम करत नाहीत. तर या गोष्टीचं थोडंसं बाबीला जर कुटुंब जरी याच्यात असेल, दुःखात असेल तर गावचे जे पदाधिकारी आहेत किंवा इतर कार्यकर्ते आहेत तर त्यांनी याबाबत ह्या प्रोसिजर पूर्ण करावी. म्हणजे पोलिसांना करून पंचनामा करून घेणे, एफ आय आर दाखल करणे आणि त्याचं पोस्टमॉर्टम करणे, या गोष्टी बाबी आपल्याला लागतात या कागदपत्र म्हणून, तर या बाबी आपण पूर्ण कराव्या.